बडनेरा प्रभाग क्रमांक 22 मधील बहुजन समाज पक्षाच्या उच्चशिक्षित उमेदवार किरण विलास साखरे यांच्या निवडणूक प्रचाराला शहरातील विविध भागांतून मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पवननगर, इंदिरानगर, पंचशील नगर, सिंधी कॅम्प, गवळीपुरा आदी परिसरात झालेल्या प्रचार फेऱ्या व मतदार भेटीदरम्यान नागरिकांना उत्साहाने सहभाग नोंदवला. किरण साखरे यांनी प्रभागातील प्रश्नांवर स्पष्ट भूमिका मांडली. स्वच्छ पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते व पथदिवे, आरोग्य सुविधा, महिला व युवकांसाठी संधी तसेच शिक्षण व रोजगाराभिमुख विकास या मुद्द्यांवर त्यांनी भर दिला. संघटनात्मक बांधिलकी, बहुजन पार्टीच्या वरिष्ठांचे मार्गदर्शन यामुळे किरण साखरे यांच्याकडे सक्षम नेतृत्व म्हणून पाहिले जात असल्याची प्रतिक्रिया अनेक मतदारांनी व्यक्त केली. प्रचारादरम्यान ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण व व्यापारी वर्गानेही विविध समस्या व अपेक्षा मांडल्या. त्यावर ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन किरण साखरे यांनी दिले. मतदारांचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. हा विश्वास प्रभागाच्या प्रगतीत रूपांतरित करून दाखवू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकूणच बडनेरा प्रभाग क्रमांक 22 मध्ये किरण विलास साखरे यांच्या प्रचाराला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता निवडणूक लढत रंगतदार होत असून मतदारांमध्ये परिवर्तनाची अपेक्षा स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यांना मिळत असलेल्या भरघोस प्रतिसादावरून त्यांचा विजय निश्चित समजला जात आहे.